हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे लाईफस्टाईल. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर दोन दिवसानंतर मी व्हिडिओ टाकत आहे, कारण मी गेली होती मुलीला भेटायला तिच्या हॉस्टेलला, बरोबर. तर कसं यूट्यूबला मी माझी फॅमिली समजते, त्याच्यामुळं मी माझ्या आयुष्यातले चांगले वाईट, बरोबर, सुख दुःख प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करते. कारण आज जे काही माझ्याजवळ आहे किंवा मला जे जे कोणी लोकं चाहते, प्रेम करतात, तर ते तुमच्या प्रेमामुळे आहे. त्याच्यामुळं मी तुमच्याला ती प्रत्येक गोष्ट शेअर करत असते. तर जे लोकं असतो ना आपण, प्र सगळेच लोकं वाईट नसतात किंवा सगळेच लोकं चांगले पण नसतात आणि आपले म्हणणारे सगळेच आपले नसतात. कोणी दाखवतं की बाबा तुझ्या प्रगतीमुळे किंवा तुझ्या प्रत्येक सुखा दुःखात मी साथ आहे, परंतु ते आतून किती जळत असतात ना, हे वाईट अनुभव आल्याशिवाय आपल्याला कळत नाही. म्हणजे त्या व्यक्तीचा आपल्याला जोपर्यंत वाईट अनुभव येत नाही ना, तोपर्यंत आपला विश्वास त्या व्यक्तीवर अतूट असतो, बरोबर. तर तसंच काही गेल्या दिवसात माझ्यासोबत झालेलं आहे आणि आता मी ठरवलेलं आहे की मला जे शेअर करायचं आहे ते मी करणारच आहे. जे माझे चाहते आहे ते मला समजून घेतील आणि जे जे निगेटिव्ह आहेत की ज्यांना मी काही टाकलं तरी चुकीचंच दिसते, किती मी खरी असली तर मी ड्रामा करत आहे किंवा खोटं बोलत आहे, या लोकांना मला पस स्पष्टीकरण देण्याची किंवा उत्तर देण्याची अजिबात गरज नाही आहे. मी स्पष्ट सांगत आहे, अजिबात मला गरज नाही आहे, बरोबर. आता त्या दिवशी मी माझ्या नवऱ्याला बोलवून मुलीच्या हॉस्टेलला गेली होती. आता मी म्हटलं चला, नाहीतरी कसं आहे, मी कोणतीच गोष्ट लपून करत नाही. माझ्या नवऱ्याचा आणि माझा वाद यावेळेस नाही आहे किंवा मी त्याला शिव्या पण घातलेल्या नाही, काहीच नाही आहे. परंतु जे निगेटिव्ह आहे, जे माझे कट्टर दुश्मन म्हणतो ना आपण, कट्टर, तर ते लोकं फक्त चुका काढायचं आणि काहीतरी बडबड करायची म्हणून करायची येऊन कमेंट बॉक्समध्ये. तर त्यांचं असं मत होतं की बाबा नवऱ्याला शिव्या घालते, नंतर त्याच्याच नावावर कमावते, असं तुमचं म्हणणं होतं. ठीक आहे, मी एक्सेप्ट करते, मी नवऱ्याला शिव्या दिली, ओके. मला सांगा आता काय भेटलं काय तुम्हाला? काय भेटलं? एक्सेप्ट केलं मी, केलं मी एक्सेप्ट. हक्काचा आहे तो, लग्नाचा आहे, हक्काचा आहे, बरोबर. त्याची मुलं मी पोसत आहे, तर अधिकार आहे मला शिव्या देण्याचा. असे कितीक लोक आहेत ते रस्त्याने नवऱ्याला शिव्या देत फिरतात, बरोबर. त्या स्त्रीचा त्रास त्या स्त्रीलाच माहीत असते, त्या नवऱ्याचा त्रास काय आहे, ती एकटी मुलांना सांभाळते, जो काही राग असेल तो त्या तिलाच माहिती असते. तर काय आणि तुझं काम पडलं की त्याला बोलवून घेते. तर मला त्यांना सांगायचं आहे की माझं काम नव्हतं, बरोबर. मी जर माझ्या मुलांना एकटी शिक्षण करू शकते, आणि मी म्हणत नाही मी महान काम करत आहे, मी असं म्हणतच नाही की बाई अख्ख्या महाराष्ट्रात मीच अशी एकटी स्त्री आहे जी एकटी मुलांना सांभाळत आहे किंवा काही करत आहे.
माझ्यापेक्षा कठीणातल्या कठीण काळातसुद्धा एकट्या स्त्रिया मुलांना खंबीरपणे पोसत आहे, त्यांचं पालनपोषण करत आहे, त्यांना चांगलं शिक्षण देत आहे, त्यांना राहणीमान देत आहे, चांगलं शिक्षण देत आहे. ॲक्च्युली काही लोक लोकांच्या घरी धुनी भांडी जे काम मिळालं ते करतात, पण मुलांची एकटी स्वतंत्रपणे जबाबदारी सांभाळतात आणि मी पण त्यातलीच एक आहे. तर आता मग मी तो व्हिडिओ हॉस्टेलचा व्हिडिओ टाकला, तर तिथं पॅरेंट्स अलो होते, म्हणजे दोघांना इन्व्हिटेशन होतं दोघांच्यासाठी. तर मला स्वराचा कॉल झालेला, तर त्या दिवशी माझ्या मुलीचा आणि माझा कॉल झालेला, तर ती बोलली मम्मी कोण कोण येणार? मी म्हटलं आजी आणि मी येते. तर ती बोलली नाही मम्मा, इथं ना सर्वजण पॅरेंट्ससोबत येणार, म्हणजे मम्मी पप्पा सर्वजण सोबत येणार, तर त्याच्यामुळे जाऊ दे, पप्पाला एक कॉल कर आणि त्यांना सांग की मी बोलावलेलं आहे, जर ते येत असतील तर ठीक आहे आणि नाही येत असतील तर तू एकटी ये. तर मी म्हटलं ठीक आहे, मी कॉल करून बघते. तर लगेच मी त्यांना कॉन्फरन्सवर घेतलं, त्या त्या दिवशी तिचा कॉल आला होता तर, आणि तिने बोलली की पप्पा माझ्यासाठी तुम्ही हॉस्टेलमध्ये याल का? तर आणि त्यांनी पण म्हटलं की बेटा जे काही आहे ते तुझ्या आजीचं, माझं आणि तुझ्या मम्मीचं भांडण आहे आणि त्या भांडणाचा असर तुझ्या शिक्षणावर किंवा तुझ्या याच्यावर आम्ही पडू देणार नाही, बरोबर. जरी माझ्या मम्मीचं आणि तुझं पटत नाही आहे किंवा जे काही मी तुझ्या आजीला बोललेलं आहो तर ते ते त्या ठिकाणी आहे, परंतु जशी तुझी मम्मी आजीच्या कार्यक्रमात तिने सून म्हणून कर्तव्य पूर्ण केलं मागच्या सर्व गोष्टी विसरून, तसं मी सुद्धा बाप होण्याचं किंवा तिचा नवरा होण्याचं कर्तव्य पूर्ण करणार आणि मी तुझ्या शाळेच्या प्रोग्रॅमला येणार, एवढी गोष्ट झाली होती. आता कसं आहे, प्रत्येक गोष्टीचं रेकॉर्डिंग पुरावे देणं मला तरी आवडत नाही, कारण आता मला जे तुम तुमच्यासोबत जेवढं शेअर करायचं आहे ना मी तेवढंच करणार आहे, जास्तीचं शेअर करणार नाही आहे, कारण इथं समजून घेणारे कमी आणि वाद वाढवणारे किंवा त्या गोष्टीचा गैरफायदा घेणारे लोक जास्त आहेत. मग त्याच्यामुळे तो आमचा कॉल कट झाला आणि जेव्हा जायचं होतं त्याच्या आदल्या दिवशी बरोबर मला संध्याकाळी गणेशजीचा कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की कधी निघायचं आहे. मी म्हटलं उद्या निघायचं आहे. तर ते बोलले ठीक आहे, मी अकोल्याला येणार, तू पण अकोल्याला ये आणि तिथून आपण पुढच्या वेळेला ट्रेननी जाऊ, कारण तसं जर ट्रॅव्हल्सनी किंवा बसनं पण जाता आलं असतं, पण त्या दिवशी ट्रॅव्हल्सचं आम्हाला तिकीट मिळालं नाही आणि बसने भरपूर म्हणजे थंडी येते आणि ते त्याच्यामुळे ते बोलले आपण ट्रेननं जाऊ, तर तू अकोल्याला ये, तिथून पुढचा प्रवास आपण करू. त्याच्यानंतर आम्ही गेलो, दोन दिवस तिच्या शाळेतले प्रोग्राम बघितले, अटेंड केलं. आणि सर्वात महत्त्वाचा यामध्ये काय गोष्ट झाली की स्वराचा आनंद, बरोबर, तिचा आनंद आम्हाला खूप महत्त्वाचा होता. आणि आमच्या दोघांनी दोघांनी तिचा कार्यक्रम अटेंड केला, तेवढंच तिला छान वाटलं, कारण तिथं सर्वांचे पेरेंट्स आलेले होते, बरोबर. काही गोष्टी आपले मुलं आपल्याला सांगत नाहीत, परंतु त्यांच्या मनात त्या गोष्टी रुजतात किंवा खटकतात.
तिथं सगळ्यांचे पेरेंट्स असते आणि मी स्वरा एकटी असती तर तिच्या मनावर काय बितली असती. हा त्या लोकांसाठी व्हिडिओ आहे की जे नुसतं निगेटिव्ह त्यांच्या डोक्यात मनात भरलेलं आहे. कसं आहे, मी म्हणतो जर माझे तुम्हाला विचार पटत नाही आहे ना तर मला तुम्ही not interested dislike करू शकता, don't recommendation this channel हे पण करू शकता. मी मी माझा व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला अक्षदा घेऊन येत नाही किंवा मी जबरदस्ती तुमच्या बोट घेऊन माझ्या व्हिडिओला क्लिक करत नाही की नाही बाबा या तुम्ही माझा व्हिडिओ बघा, बरोबर. माझ्या चाहत्यांसाठी मी व्हिडिओ टाकत असते, माझ्या चाहत्यांना आमच्या दोघांना बघायला आवडतं काय सुरू आहे काय नाही, बरोबर. आणि राहिली नवऱ्याचा फायदा घेण्याचा प्रश्न, जर मला त्याचा फायदा घ्यायचा असता ना तर मी त्याची प्रत्येक गोष्ट माफ करून दिली असती. परंतु यावेळेस मी त्यांना पण व्हिडिओत पण सांगितलेलं आहे, ऑफ कॅमेरा पण सांगितलेला आहे की आतापर्यंत मी तुम्हाला भरपूर वेळा चान्स दिला, भरपूर मी वेळा मी तुम्हाला माफ केलं, एवढं मोठं मी तुम्हाला कॅन्टीन लावून दिली, त्या कॅन्टीनमध्ये आज मी पन्नास ते साठ हजार गुंतवलेले आहेत. आज दोन महिन्यापासून ती कॅन्टीन बंद आहे, म्हणजे किती सारं नुकसान होत आहे, तुम्हीच विचार करा किती सारं नुकसान होत आहे. परंतु एवढं झाल्यावरही त्यांनी असं म्हटलं नाही की मी येतो, की मी कॅन्टीन चालू करतो, तू एकटी कसं अटेंड करशील, काय अटेंड करशील, बरोबर ना. त्याच्यामुळं त्यांनासुद्धा फ्री राहणं, घराच्या जबाबदाऱ्या घेणे नाही. आणि ते मला एकच बोलले, तुला जेव्हा कधी मुलांच्या शाळेविषयी काम पडणार, मुलांच्या शाळेत अडचणी येणार किंवा तुझ्या लाईफमध्ये कोणत्या अडचणी येणार तेव्हा मी तुझ्यासोबत आहे. कारण इथं प्रश्न माझा नाही आहे, माझ्या आईच्या सेल्फ रिस्पेक्टचा आहे. ज्या आईने मला राहायला घरदार दिलं, माझ्या मुलांना जी आई प्रत्येक संकटात बघते ती बघते, म्हणून मी माझे प्रमोशनचे कामं, व्हिडिओचे कामं किंवा बाहेर काम करण्याचं किंवा कुठेही जाण्याचं धाडस लवकर करते, कारण ती माझ्या पाठीमागे आहे म्हणून. आणि तिचं मन दुखावलं त्या त्यामुळं हे सर्व आहे. बाकी आमचा वैयक्तिक दोघांचा पण वाद नाही आहे. ठीक आहे, बस मला एवढंच तुम्हाला अपडेट द्यायची होती. बाकी आता हा व्हिडिओ टाकल्यानंतर अजून तुम्ही किती निगेटिव्ह बोलता तर त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही आहे, कारण तुमच्या प्रत्येक कॉमेंटला उत्तर देणं किंवा तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचे सफाई देणं मला गरज भासत नाही. कारण जे मला समजून घेणारे आहे ना त्यांना सफाईची किंवा म्हणजे क्लिअर क्लिअर करण्याची गरज नाही आहे, कारण त्यांचा विश्वास माझ्यावर आहे. आणि ज्यांचा माझ्यावर विश्वासच नाही आहे त्या लोकांना कितीही मी स्पष्टीकरण दिलं तरी ते लोक माझ्यावर विश्वास ठेवणार नाही. बस मला एवढंच सांगायचं आहे. बाकी तुमचं काय मत असेल ना ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण आजच मी गावावरून आली, सकाळपासून थकली होती, सर्व घर वगैरे आवरलं आणि त्याच्यानंतर थोडा आराम केला, कारण दोन दिवस तिथं खूप मज्जा झाली, खूप छान प्रोग्राम होते, परंतु मी शूट केला नाही, कारण कसं आहे माझ्या मुलीवरसुद्धा भरपूर लोकांचा डोळा आहे की तिचं वाईट झालं पाहिजे, तिचं नुकसान झालं पाहिजे, त्याच्यामुळं मी तिचे काही आता हॉस्टेलचं शेअर केलं नाही. आणि ही पेंटिंग स्वराजने केलेली आहे. ओके, तर चला तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.